S B I अर्थात स्टेट बँक ऑफ इंडियानं जवळपास सहा लाख डेबिट कार्ड्स आहेत ती ब्लॉक करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. दुसऱ्या बँकेच्या एटीएममध्ये एसबीआयचं कार्ड वापरल्यानंतर ट्रान्झॅक्शनमध्ये प्रॉब्लेम आला आणि त्यामुळेच हा निर्णय घेण्यात आलाय. Nitin Bhalerao आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. नितीन, नेमका प्रॉब्लेम काय आलेला आहे आणि ही डेबिट कार्ड कधी सुरू होणार याबद्दल काही माहिती दिली आहे का बँकेने?
रेश्मा, हे जे डेबिट कार्ड आहेत हे जरी ते ग्राहकांना, प्रत्येक ग्राहकाला तांत्रिक माहिती देणं बँकेला शक्य नाही, त्याच्यामुळे त्यांनी व्हायरसचं कारण दिलं. प्रत्यक्षात या कार्डचं क्लोनिंग झालंय, म्हणजे हे जे कार्ड्स आहेत याची प्रतिकृती तयार करण्यात आलेली आहे आणि या कार्ड्स जे क्लोन केलेले कार्ड्स आहेत त्याच्यावरून ऑनलाईन खरेदीचं पेमेंट हे खूप मोठ्या प्रमाणात झालं आहे.
हम्म. बरं.
देशाच्या विविध भागांमध्ये याबाबतच्या तक्रारी आल्यानंतर एसबीआयने याची सगळी माहिती घेतली.
हम्म, हम्म. हम्म.
त्यावेळेला या का हे जवळपास सहा लाख कार्ड्सचं क्लोनिंग झाल्याची घटना त्यांच्या समोर आली.
हम्म.
त्यामुळे सायबर क्राईम च्या अंतर्गत हा सगळा प्रकार येतो.
बरं.
सायबर क्राईमच्या तज्ज्ञांनी सल्ला दिल्यानंतर एसबीआयने हे सगळे कार्ड्स ब्लॉक करायचा निर्णय घेतलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि याच्यात सर्वात महत्वाचं म्हणजे ज्या एटीएम मध्ये चायनीज सॉफ्टवेअर हे वापरण्यात आलेलं आहे त्याच एटीएम मधून हे क्लोनिंग झाल्याचं सायबर क्राईमने स्पष्ट केलं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे हे एक मोठं आंतरराष्ट्रीय रॅकेट असण्याची शक्यता पोलिसांना वाटतेय.
बरं.
त्याच्यामुळे सुरक्षिततेच्या कारणाकरता एसबीआयने हे सहा लाख कार्ड जे आहेत ते ब्लॉक केले आहेत.
हम्म, हम्म.
आता या सगळ्या लोकांना पुन्हा नव्याने डेबिट कार्ड करता अप्लाय करावा लागेल आणि त्या त्यांचं अप्लिकेशन, त्यांचा जो अर्ज आहे तो प्रोसेस झाल्यावर तीन वर्किंग वीक्स मध्ये म्हणजे साधारणतः एकवीस दिवसांनी त्यांना नवीन डेबिट कार्ड हे देण्यात येईल आणि त्यानंतरच ते डेबिट कार्डाने व्यवहार करू शकतील.
बरं. हम्म, हम्म, हम्म.
तोपर्यंत मात्र त्यांचा अकाउंट मधले व्यवहार त्यांना डेबिट कार्डाने करता येणार नाहीत. रेश्मा.
निश्चित. नितीन, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल. ऐन दिवाळीच्या दिवसांमध्ये डेबिट कार्ड अशा पद्धतीनं ब्लॉक झालेले आहेत तब्बल सहा लाख लोकांचे. त्यामुळे दिवाळीच्या सणात शॉपिंग करण्याचे त्यांचे मनसुबे उधळले गेलेत असं म्हणायला हवं.